ह्याच डोंगरावर आपल्याला जायचं आहे वरती. चढ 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 चढ. तर पावसाळ्यात या ठिकाणी कसं होत असेल हे बघण्यासारखं होईल. त्या डोंगरावर जाणारे रस्ते जे आहेत ते देखील प्रॉपरली होत आहेत, त्याचा आनंद होत आहे मला. तर स्वागत आहे मित्रांनो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि आज आपण चाललेलो आहोत आमच्या इथल्या एका डोंगरावरती. तो डोंगर पलीकडे तुम्हाला दिसू शकतो, आर पार तिकडे आहे. तर त्याच ठिकाणी तिकडे चाललेलो आहे मी. मला ऐकण्यात आलेलं आहे की वरती डोंगरावरती खूप सारे गाव आहेत आणि मी कधी गेलेलो नाही आयुष्यामध्ये, आता पहिल्यांदाच जाणार आहे, ते देखील तुमच्यासाठी, तुम्हाला दाखवण्यासाठी. आणि त्याच्यामुळे मला देखील कळणार आहे की ॲक्च्युली वरती काय आहे आणि रोड कसा आहे, काय आहे, या सगळ्या गोष्टी तुम्हाला या आजच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहेत. आता वाजलेले आहे साडेतीन आणि मी निघालेलो आहे आता तिकडे जायला. जास्त लांब नाही आहे काही, थोडंसं जवळच आहे. एक शॉर्ट राईड वगैरे सगळं होईल म्हणलं आणि तुम्हाला दाखवण्यात पण येईल की कसं कसं काय काय सिस्टीम आहे. तर तुम्ही स्टे कनेक्टेड राहा, ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि आपण अनएक्सप्लोर्ड अशा गोष्टी आहेत ज्या डोंगरावर काय असतं काय नसतं ह्या गोष्टी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करणार आहोत. तर ही व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच आपल्या बाईकवर. स्वागत आहे मित्रांनो. तर आपण आपला प्रवास आता चालू केलेला आहे. मी आत्ता माझ्या सोसायटीमधून निघत आहे आणि तुम्हाला प्रत्येक गोष्ट दाखवायचा प्रयत्न करणार आहे. आता थोडंसं वातावरण आज एकदम चांगलं आहे आणि सकाळी मला वाटतं रात्री पाऊस पडलेला होता थोडा थोडा. कोकणामध्ये मजा येते राव, जिकडे झाडे असते तिकडे सगळं असतं, त्यामध्ये एवढी मजा येते ना मित्रांनो. तुम्ही बघू शकता काय वातावरण आहे. दुपारचं ऊन आहे, सगळीकडे सावली पसरलेली आहे आणि मजा येत आहे. थोडंसं पेट्रोल टाकूया आणि याच डोंगरावरती आपण जाऊया. आणि ह्याच्यावरच चाललेलो आहोत मित्रांनो आपण. आज जो डोंगर तुम्हाला दिसतोय ना, हा डोंगर तुम्ही बघा बघा, ह्याच डोंगरावर आपण चाललेलो आहोत. आज संडे आहे, म्हणून छोटीशी एक राईड करावी, तुम्हाला देखील काही गोष्टी दाखवण्यात येतील, तुम्हाला देखील थोड्या गोष्टी दाखवाव्यात, हीच आपली इच्छा होती, ती इच्छा आपण पूर्ण करत आहोत. त्याआधी आपण थोडंसं थोडंसं पेट्रोल टाकून घेऊया, का आपल्याला जास्त लांब जायचं नाही. शंभर दोनशे रुपयाचं पेट्रोल टाकून घेऊ. पेट्रोल वगैरे सगळं भरून झालेलं आहे, दोन कांड्या आलेल्या आहेत आणि आपल्याला या डोंगरावर जायचं आहे. बघा मित्रांनो, ह्याच तो डोंगर, याच डोंगरावर आपल्याला जायचं आहे वरती. बघू आता कुठले गाव आहेत, काय रस्ता कसा आहे, काय कसं आहे, या सगळ्या गोष्टी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करणार आहे. मी आता आहे नागोठणा पेझारी या रोडवर आणि नागोठणा पेझारी रोडच्या इथं बेनसेवाडी जी आहे, रस्त्यावरच आहे बेनसेवाडी. त्या बेनसेवाडीच्या अगोदरच एक रस्ता येतो, त्या रस्त्याने आपल्याला ना लेफ्ट घ्यायचा असतो आणि तोच लेफ्ट आता आपण घेणार आहोत. हाच येतो लेफ्ट. हा लेफ्ट घेतल्यानंतर सनाट आपल्याला निघायचं. ह्या गावा बेनसेवाडी गावामध्ये हा रस्ता जात असतो आणि ह्या बेनसेवाडी गावातून आपल्याला वर जायचं आहे. वरती गावं आहेत, तिथे I think so Katkari लोक जे असतात ना, ते कातकरी लोक तिकडे राहतात, त्यांचीच गावं आहेत वरती असं बोललं जातं. तर आपण करूया हे सगळं एक्सप्लोर आज की ॲक्च्युली डोंगरावर कोण राहतं.
डोंगरावर जाते. समजा तुम्ही जर कधी आलात या डोंगरावर जाण्यासाठी, तुम्ही जर या कोकणामध्ये असाल, रायगड जिल्ह्यामध्ये असाल, नागोठण्याच्या आसपास असाल, कुठं असाल, तर ही लक्षात ठेवायचं तुम्हाला ट्रेडमार्क की हा ही बिल्डिंगच्या साईडने जो रोड जातो त्याच रोडने आपल्याला पुढे पुढे जायचं आहे. आणि आपण सरळ तुम्हाला डोंगर दिसतो, या डोंगरावरती आता हा रस्ता वरती निघतो, कुठपर्यंत जातोय बघूया. आपल्याला जेवढं पॉसिबल असेल एवढं तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करेल मी. तर मित्रांनो, आता इथे हलका छोटा मोठा असा घाट सुरू होत आहे आणि जरा या ठिकाणी किंवा कुठल्याही ठिकाणी जेव्हा घाटात वळणा वळणाचे रस्ते असतात तेव्हा तुम्ही जरा जपून गाडी चालवा, कारण की आता तुम्ही ह्या रस्त्यावर बघू शकता इथे सगळे हे वाळू पडलेले आहे. तुम्ही ह्याच्यावरनं स्किट होऊन पडू शकता. टायरची क्वालिटी तुमची कशी आहे काय आहे हे मॅटर नाही करत. टर्नवर जर तुम्ही स्पीडमध्ये असाल तर शंभर टक्के ह्याच्यावरनं स्लिप होते गाडी, त्यामुळे जरा जपून जपून चालायचं ह्या असल्या गोष्टींवरून. एकदम इन्क्लिनेशन आहे, हा रोड लय बेकार आहे भेंडी. संपूर्ण रस्ता तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो मी संपूर्ण. चढ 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 चढ. मित्रांनो, या ठिकाणी पावसाळ्यामध्ये जे यायची मजा असते ना, वा रे वा रे वा वा वा, काय दिसतं माहिती आहे का इकडून पावसाळ्यामध्ये. तुम्ही असं बोलतात ना काय ते स्वर्गात पोचल्यासारखं वाटतं. सगळी हिरवळ असते, सगळीकडे पाणी पाणी असतं, धबधबे असतात, सगळे डोंगरावर ढग हे खाली आलेले असतात, त्यामुळे असं मजेशीर असं वातावरण तयार होतं आणि मजा येते यार, एन्जॉयमेंट यार. पावसाळाच मला खूप आवडतो, पावसाळा आणि हिवाळा. पावसाळा पण फक्त त्याच वेळेस आवडतो ज्या टायमाला पूर नाही येत, नॉर्मल पाऊस चालू असतो. पावसाळ्यामध्ये पूर, कोकणामध्ये पूर हा खूप जास्त प्रमाणात येतो. आता काय दोन तीन वर्ष झालं पाऊस कमी झालेला आहे, पूर वगैरे काय एवढे जास्त मोठे नव्हते आले. नॉर्मल एक दोन वेळेस पूर आला होता या नागोठणे गावामध्ये. तर पाऊस कमी झाला आहे. झाडं लावा मित्रांनो, झाडं लावा. तुम्ही आता बघू शकता दोन हजार चोवीसचा जो जॅन फेब हा गेलेला आहे, जानेवारी फेब्रुवारी, ह्यामध्ये तुम्हाला जाणवलं असेल की हीट किती प्रमाणात वाढलेली आहे. तुमच्या समोरचं उदाहरण आहे या वर्षीचं हे की हीट हे चढ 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 चढ. तर तेच तुम्हाला सांगत होतो की जानेवारी फेब्रुवारीमध्ये काय प्रमाणात गरमी होती, हीच गरमी समजा ज्या मेमध्ये एप्रिलमध्ये जेव्हा चालू होईल ना, विचार करा माणसं मला तर वाटतं मरतील ह्या गरमीने. एवढी गरमी ही पडू शकते यावर्षी, कारण की पाऊस कमी झालेला आहे.
पृथ्वीचं जे टेम्परेचर आहे ते वाढत चाललेलं आहे. त्याच्यामागचं कारण एकच आहे की आता थांबा, तुम्हाला ह्याच्या अगोदर एक मी तुम्हाला आमचा एक जन्नत पॉईंट असतो, तो जन्नत पॉईंट दाखवतो. या जन्नत पॉईंटवरनं बऱ्यापैकी गोष्टी ह्या तुम्हाला दिसतात. तुम्हाला माझी साईड दाखवेल, सगळ्या गोष्टी दाखवायचा प्रयत्न करतो. हेल्मेट वगैरे काय काढणार नाही, इथंच उभं राहून एका ठिकाणी तुम्हाला दाखवतो मी सगळं. इथं एक पार्टी स्पॉट हा झालेला आहे यार, पार्टी स्पॉट. लोकं पार्टी करतात इथं येऊन, म्हणजे असं खूप खतरीट. आणि आज वातावरण देखील बघा कसलं क्लिअर वातावरण आहे. आणि हे हे वातावरण आहे मित्रांनो, सगळ्या गोष्टी कशा दिसतात बघा. कसं आहे बघा, हीच साईट आहे मित्रांनो सगळी. ही जी दिसते ना तुम्हाला, हीच आहे आमची साईट. रिलायन्सची नवीन सोसायटी तयार होते इथे. वरून बघायला एकच नंबर वाटते राव मित्रांनो. ही आहे रिलायन्सची शाळा, रिलायन्सच्या शाळेचं ग्राउंड, ही रिलायन्सची सोसायटी. हे मध्ये मध्ये पलीकडून जे दिसतंय, हे झाडांच्या पलीकडून जे दिसतंय पलीकडे तिकडे, ते आहे जुनी टाउनशिप. बघू आता हे कंपनी एक्सपान्शनचं काम चालू आहे, त्यामुळे आतमधली सोसायटी तोडणार आहेत आणि इकडे ह्या सोसायटीत सगळ्यांना ट्रान्सफर करणार आहेत. तर मित्रांनो आपण निघूया आता आपल्या ज्या महत्त्वाच्या प्रवासाला आहे तिकडे जाऊया. पण त्याच्या अगोदर हे बघा, हे अशा पब्लिक पब्लिक प्लेसवर येऊन हे जे सगळे धंदे चालू आहेत, it's not good bro. लोकांना समजायला पाहिजे. पार्टी करा, पण घाण वगैरे जी आहे ती तुमच्या सोबत घेऊन जा आणि घरी टाका किंवा एखाद्या कचराकुंडीत टाका. कसं होईल राव. वाळवंट होत चाललेला आहे आता, वाळवंट सगळा. तर परत आपण त्या आपल्या मार्गाला लागलेलो आहोत. मजा करूया मजा. First time ever I am going on the hill bro. गावं वगैरे बघण्यासाठी काय आहे वरती हे सगळं तुम्हाला दाखवतो. मी पण पहिल्यांदाच चाललेलो आहे. I am excited. तुम्ही पण एक्सायटेड व्हा मित्रांनो. थोडीशी काळजी पण घ्या आणि अशा रस्त्यांवरून चालताना, कारण की खूपच वाळू, खडी, दगडं बिगडं पडलेले आहेत या रस्त्यावरती. तर आपण बघूया, जास्तीत जास्त वर जायचा ट्राय करूया. वरचे गावांमध्ये काय आहे, कसे रस्ते आहेत, काय आहे, हे देखील दाखवायचा प्रयत्न करेल तुम्हाला मी.
भीती भीती भीती. विचार करा, वर जाण्यासाठी एकदम डोंगरावर जाण्यासाठी देखील कडक असा रोड आहे, नो टेन्शन. म्हणजे त्यामुळे कनेक्टिव्हिटी आता सध्या सगळीकडची खूप चांगली झालेली आहे. पण मुंबई गोवा हायवे काय होणार नाही ह्याची गॅरंटी मी तुम्हाला देतो. जरी झाला तरी दर सहा महिन्यांनी, आठ महिन्यांनी, वर्षभरात त्याचं काही ना काहीतरी काम निघणार. रस्ता खराब झाला आहे, हा पॅच खराब झाला आहे, तो पॅच खराब झाला आहे. पण अशा या डोंगरावर जाणारे रस्ते जे आहेत ते देखील प्रॉपरली होत आहेत, त्याचा आनंद होत आहे मला. किधर जा रहे हैं हम, ना जाने कहाँ पोहोचेंगे हम. हे अरे माझ्या पोरांनो, चला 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 डोंगरावर जाऊया आपण आणि तुम्हाला सगळं दर्शन दाखवूया. वरती कातकरी लोक, कातकरी समाज हा तिकडे राहतो असं मला ऐकण्यात आलेलं आहे. मी कधी तिकडे गेलेलो नाही आहे, तरी मी तुम्हाला काय जास्त गोष्टी एक्सप्लेन नाही करू शकत. जे काय आहे ते मी फर्स्ट टाईम तुम्हाला दाखवतो आहे. मी पण फर्स्ट टाईम इथं आलो आहे. त्या जन्नत पॉईंटपर्यंत मी आलेलो आहे खूप वेळा, पण जन्नत पॉईंटच्या पुढे मी कधी गेलेलो नाही आहे. जन्नत पॉईंटची देखील व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, ती देखील बघितली नसेल तर बघा तुम्ही. कशाला तिकडे जायला पाहिजे लडाख बिडाखला मायला. हे काय काय डोंगर बिंगर इकडे पण आहेत आपल्याकडं. चढायचं जा आसपास तुमच्या काय असतील गावं बिवं डोंगर वगैरे, तर वर जायला रस्ता आहे का, का आहे का हे बघा, करा एक्सप्लोर. काय नाही, बाहेर जायची गरज नाही, सुरुवात आपल्या जवळच्या गोष्टींपासूनच करावी. हा खतरनाक आहे, आहे डेव्हलपमेंट चालू आहे सगळी, हळूहळू होईल. दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत भारत आपला डेव्हलप्ड नेशनमध्ये त्याचं नाव येणार आहे असं मोदी सरकारचं आणि सगळ्यांचंच एक ड्रीम आहे दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत. तर त्यासाठी खूप वेगाने प्रगती करावी लागणार आहे भारताला, महाराष्ट्राला, प्रत्येक राज्याला त्यांची इकॉनॉमी जी आहे ती वरती न्यावी लागणार आहे. त्यासाठी प्रत्येक छोटे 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 छोट्या गोष्टींसाठी त्यांना मेहनत करावी लागणार आहे. ओ my God, चल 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 चल. ओ my God, चल.
ओ my, चढ चढ चढ, चढते पण नाही पण चढते. पण इथल्या वरती या गा डोंगरावरती जे गाव आहेत ना त्यांच्यासाठी एक अत्यंत उत्तम अशी गोष्ट झालेली आहे की कनेक्टिव्हिटी आहे, रस्ता प्रॉपर झालेला आहे, त्यामुळं काही घाबरायची अडचणीची गोष्ट नाही आहे. तुम्ही कोणत्याही वेळी येऊ शकता, फक्त जरा जपून गाडी चालवा. इथं कोण इथलेच लोक कोण बघत असेल व्हिडिओ तर थोडे जपून गाडी चालवा तुम्ही, कारण की खूपच इन्क्लिनेशन आहे आणि रस्त्यावर खडी वाळू हे पडलेलं आहे. अ अ अ अ अ अ अ आलोय मित्रांनो आता मी एकदम वरती माथ्याला. तर इथून आता कुठले गाव लागतायत काय लागतायत बघूया, करूया एक्सप्लोर. आपण एक्सप्लोर करायला चाललेलो आहोत आपण, आपल्याला काय टेन्शन नाही, काय नाही काय नाही. सुट्टीचा दिवस आहे, तुमच्यासाठी देखील एक इंटरेस्टिंग अशी गोष्ट होईल, तुम्हाला देखील गोष्टी बघायला मिळतील. साला चाललाय कुठं नक्की आणि आपल्या राज्यामध्ये असलेले डोंगर, या डोंगरावरती आहे तरी कसं, ह्या देखील सगळ्या गोष्टी तुम्हाला कळतील, मला देखील कळतील. ठीक आहे, बघूया, करूया एक्सप्लोर आपण, नो टेन्शन ब्रोज. इथं काहीतरी आहे आता एक घर वगैरे. अजून पण वरती चाललोच आहोत मित्रांनो आपण. अरे किती वर चालणार आहेत आपण अजून. चल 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 चल. रस्ता लक्षात ठेवावा लागणार आहे मला रिटर्न येताना, ह्याला नाही तर गांड लागायची सगळी. ह्याच्या अगोदर पण मी खूप वर्षांआधी, खूप म्हणजे मला असं वाटतंय मी सातवीत सहावी सातवीत असेल त्यावेळेस मी आलेलो आहे. क्या बोलतात ट्रेकिंग वगैरे किंवा ते काहीतरी होते, एक जण आमचे ते काका आमचं घ्यायचे, तेव्हा आम्ही खूप लांबून म्हणजे इथून पुढं मागून आपण जिथं वळलो मेन रोडपासून इथून थोडंसं एक तीन चार किलोमीटर पुढून आम्ही वरती डोंगरावर चढलो होतो आणि या इकडून पण तरी खाली उतरलो होतो. काय माहीत आता ते काय आठवत नाही एवढं जुनं. बघूया आता काय होतंय, आता कुठं जायचं, कुठल्या रस्त्याने जायचं, कुठल्या रस्त्याने जायचं. जाऊया इकडं, इकडं काहीतरी गाव असणार आहे वरती आणि हेच हे गावच आहे असं वाटतं मला. छोटे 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 गोष्टी आहेत, स्टोरेजसाठी ठेवलेल्या आहेत गोष्टी. खूपच वरती पोचलो राव आपण. मजे ही मजे, हे गावच आहे ते.
मी काय कुठल्या माणसांसोबत बोलणार वगैरे नाही आहे मित्रांनो, मी असंच आपलं एक्सप्लोर, आपल्या स्वतःसाठी एक्सप्लोर करण्यासाठी आलेलो आहे गोष्ट ही, की नक्की वर काय आहे हे बघूया तरी आपण. काय मस्त आहे राव वरती, काय टेन्शन नाही, काय नाही, गाड्यांचा आवाज नाही, काय टेन्शन नाही. फक्त पावसाळ्यात या ठिकाणी कसं होत असेल हे बघण्यासारखं होईल. आपण एखाद्या वेळेस पावसाळ्यात देखील इथे येऊ, जेव्हा जोरात पाऊस चालू असेल ना तेव्हा कार घेऊन येऊ. आणि आता सध्या बाईक ऊन चालू आहे, काय टेन्शन नाही, त्यामुळे आपण चाललोय, फिरतोच आपण बोंब मारत. आता कुठं निघतो हा रस्ता? मला एका जणाने सांगितलं की तू या डोंगरावरून ह्याच रस्त्याने सरळ सरळ गेलास तर तू डायरेक्ट रोह्यामध्ये निघतोस. आता रोह्यामध्ये एवढ्या लांब तर आपल्याला जायचं नाही आहे. आपण बघूया थोडंसं पुढे जाऊन येऊया, काय आहे, भेटते नाही भेटते हे बघूया. नाही भेटलं काहीच तर आपण तिथं कॅमेरा बंद करूया, मी रिटर्न आपल्या घरी जायला निघेल. तुम्हाला पण टेन्शन नाही, मला पण टेन्शन नाही. तुम्हाला देखील गोष्टी कळालेल्या असतील, साला काय हे डोंगरावर आता आहे. इथं एक मस्त गाव, घरं वगैरे आहेत, काय टेन्शन नाही. हम्म. आहे मंदिर बिंदिर काय आहे, काहीतरी ब-, बैठक बिटक अशा गोष्टी काहीतरी आहे तिकडे. मजे ही मजे. हम्म. हे कोंबडे, अरे अजून पण वरती चाललाय हा रोड. अरे कुठं चाललाय एवढा वरती हा रोड? च्यायला परत बाबा सापडू दे हा रस्ता रिटर्न मला, नाही तर हरवायचो मी. ओ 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 इथे रस्ता हा संपलेला आहे मित्रांनो, रस्ता संपला. आता ह्याच्या पली पुढं जाऊन पण काही फायदा नाही आहे मग. तर आता मी इथं जरा दोन मिनटं थांबून तुमच्यासोबत बोलतो आणि मग आपण मग इथून रिटर्न जातो मी.
तर मित्रांनो आता आपण एकदम टॉपला म्हणता येईल असं आलेलो आहोत. आता हा रस्ता पुढे कुठं ना कुठेतरी जातोय, पण मला माहिती नाही ॲक्च्युली तो कुठं चालला आहे, त्यामुळे मी जाणार नाही पुढे. काय ना काहीतरी गाव वगैरे असणार आहे, लोकं समोरून तिकडून येत आहेत, त्यामुळे मी तर काय वर जायचा प्रयत्न करणार नाही आहे. आणि आहे तिकडे थोडेफार गावं वगैरे आहेत किंवा काय होतं त्याला झाडं झुडपं आहेत, नॉर्मल लाईफ आहे इकडे, काय चिल आहे, असं काय वेगळं नाही आहे. आरामात ह्या सगळ्या गोष्टी इकडे तुम्ही बघू शकता. काय नाही आता इकडून इथं मी पुढे नाही जाऊ शकत आता, आणि मला जायचं पण नाही आहे पुढं, कुठं जाईल हा रोड माहिती नाही आपल्याला. त्यामुळे तुम्ही ही व्हिडिओ जर इथपर्यंत बघितली असेल, तुम्हाला जर ह्या रोडवरची तुझ्या आसपासची ह्या डोंगरावरचं काय वाटतंय काय नाही वाटत, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही नक्की कमेंटमध्ये शेअर करा. कारण की मी देखील फर्स्ट टाईम इथे वरती आलो होतो, मला वाटलं होतं अजून काही वेगळ्या प्रकारचं असू शकतं, पण जे काय आहे ते तुमच्यासमोर आहे. मी देखील फर्स्ट टाईम हे बघितलेलं आहे, तुम्ही देखील फर्स्ट टाईम बघितलेलं असेल तर नक्की खाली लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि तुमचं मत हे खालच्या कमेंट बॉक्समध्ये कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.